पूजा करू केशव राजा.
हाची संधे माझा फेडी आता.
उदके नाही जरी स्वरूप ते तुझे.
ते काय माझे यंतु देवा.
गंधाचा सुगंध पुष्पाचा परिमळ.
ते मी दुर्बळ काय करू.
फलदाता तुझे तांबूल अक्षदा.
ते आता काय वाहू तुझ.
वाहू दक्षिणा धरी जातो नारायण.
ब्रह्मादिका दुजे येते काय. गातात ओंकार नाही दासवया ठार नाही कोठे.
नागेश्वरा तुका म्हणे मग अवघे तुझे नाम.
धूपदीप राम कृष्ण हरी.
कासयान पूजा करू केशवराजा.
हाची संधे माझा फेडी आता.
अरे कासयान पूजा करू चरण हृदयाते धरू.
कासयाने पूजो देवा मज मज घडो त्याची सेवा.
अंतरे पुष्पाधिपती हे स्वरूप हे तुझे.
कासयाने पूजो देवा मज मज घडो त्याची सेवा.
एका जनार्दनी पूजा पूजा तत्व नाही तुझा.
कासयाने पूजो देवा मज मज घडो त्याची सेवा.
नाम गाऊ नाम द्याऊ नाम विठोबाला वाहू.
आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे.
टाळ दिंडी घेऊन हाती केशवराज गाऊ गीते.
आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे.
नामा म्हणेला कोळे सदानंत नामे वाहू गोविंदा.
आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे.
हरी बसू खेळू जेऊ तेथे नाम तुझे गाऊ.
राम कृष्ण नाम माळा घालू आणि या गळा.
आयुष वास धरू नाम बळकट करू.
राम कृष्ण नाम माळा घालू आणि या गळा.
आ तुका म्हणे आता आम्हा जीवन शरणांगता.
राम कृष्ण नाम माळा घालू आणि या गळा.
प्रेम अमृताचे धार वाहे देवाचे समोर.
हृदय वाहू हरी कथा मुकुटमणी सकळ तीर्थ.
आ शिवाचे जीवन जाळी महादोष कीर्तन.
हृदय वाहू हरी कथा मुकुटमणी सकळ तीर्थ.
आ तुका म्हणे हरी हरची सुखी वाणी थोरी.
हृदय वाहू हरी कथा मुकुटमणी सकळ तीर्थ.
बसवाहिला श्री सहस्र नाम पूजा करी.
पिक पिकले पिकले घन दाटोनी आले.
आ शेवटीचे दान भागा आला नारायण.
पिक पिकले पिकले घन दाटोनी आले.
हरी तुका म्हणे पोट भरले वारला बोबाड.
पिक पिकले पिकले घन दाटोनी आले.
ए अवघ्या उपचारा एक मनाती दातारा घ्यावी माझी.
घ्यावी घ्यावी माझी सेवा दिन दुर्बळाची देवा.
अवघियाचा ठाव पायावरी जीव भाव.
घ्यावी घ्यावी माझी सेवा दिन दुर्बळाची देवा.
अरे चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन
चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन.
चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन.
चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन चित्ताचे आसन.
तू का करी तो कीर्तन, तू का करी तो कीर्तन,
तू का करी तो कीर्तन, तू का करी तो कीर्तन.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुबळ्याची देवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा.
देवा विठोबा रखुमाई,
रुक्माई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
रुक्माई, रुक्माई,
विठोबा रखुमाई,
रुक्माई,
विठोबा रखुमाई,
रुक्माई,
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
रुक्माई, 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.